भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा 25-25चा धमाका. फक्त 2500 रुपये भरा आणि आजच HF deluxe घेऊन जा घरी. आपल्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे 25-25चा डबल धमाका. येणारे 25 दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या 25 दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी hero showroom, Jalgaon road, Bhusawal.
Police स्टेशनला अटक करून आणलं होतं आपल्याला. काय मार्ग या ठिकाणी निघालेला आहे, काय सांगाल?
साहेबांनी सांगितलं की तुम्ही निवेदन द्यायला पाहिजे होतं अगोदर म्हणे. आमचं निवेदन दिल्याने, कारण मोर्चा आंदोलनाच्या हिशोबानं होतं, भेटण्याकरता जाणार होते आम्ही. परंतु जनतेला जसं माहीत पडलं वार्डातल्या की मी नगरपालिकेत गेलो आहे, तर स्वतः जनता तिथं आली आणि त्याला एक आंदोलनाचं स्वरूप झालं त्या भेटीला आमच्या. आता ते शिवस्तराची चर्चा करणार आहे. जर शिवसाहेबांनी तक्रार केली तर मग ते माझ्यावरती गुन्हा दाखल करणार आहे. मला काही माझ्या जनतेकरता गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही. मी जनतेचा नगरसेवक आहे आणि जनता माझ्या पाठीशी आहे.
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.